सांगली जिल्हा असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने न्यू उत्कर्ष क्रीडा मंडळ सांगली व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे सर्व खेळाडू यांच्या संयोजनाने एकाहत्तरावी पुरुष व महिला जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धा तीन ते पाच फेब्रुवारी अखेर स्वामी समर्थ घाट क्रीडांगणावर गणेश मंदिर मागील क्रीडांगणावर सुरू होणार आहेत. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातील पुरुष तीस तर महिलांचे पंधरा संघ सहभागी होणार आहेत. सदरची स्पर्धा जिल्ह्यातील नामांकित स्पर्धा असून तीन फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी अखेर पार पडणार आहेत. या स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्याचे कबड्डी अध्यक्ष रामभाऊ घोडके, जिल्हा कार्याध्यक्ष महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष दिनकर पाटील, उपाध्यक्ष अजित भोसले, किरण जगदाळे, खजिनदार गणेश शेट्टी, सहाय्यक सेक्रेटरी पोपटराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा सुरू होणार आहेत. या स्पर्धेला राष्ट्रवादी चषक अजितदादा गट या नावाने स्पर्धा सुरू होणार आहेत. या स्पर्धेला सांगली जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी, ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील व महानगरपालिकेतील सर्व खेळाडू व शहरातील व्यापारी यांनी सहकार्य केले आहे. तसेच या स्पर्धेचे बक्षीस वितरण पाच फेब्रुवारीला होणार आहे. महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच क्रीडा राज्यमंत्री बनसोडे यांची कार्यक्रमाला उपस्थिती राहणार असल्याची माहिती JP NEWS MARATHIशी बोलक्या प्रतिक्रिया देत सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाहक नितीन शिंदे.
सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीने व न्यू उत्कर्ष क्रीडा मंडळ सांगली व सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे सर्व खेळाडू यांच्या संयोजनाने एकतीस एकाहत्तरावी पुरुष महिला जिल्हा अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा दिनांक तीन ते पाच या अखेर या स्वामी समर्थ क्रीडांगणावर गणेश गणेश मंदिरच्या मागील ग्राउंडवरती या सुरू होणार आहेत. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातील पुरुषचे तीस संघ व महिलांचे पंधरा संघ हे सहभागी होणार आहेत. सदरच्या स्पर्धा ह्या जिल्हा की जिल्ह्यामधील ह्या नामांकित स्पर्धा असून या स्पर्धा या तीन ते पाच फेब्रुवारी अखेर या क्रीडांगणावर पार पडणार आहेत. या स्पर्धेसाठी आपल्या सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष कबड्डीतले रामभाऊ घोडके, तसेच सांगली जिल्ह्याचे कार्याध्यक्ष कबड्डीचे कार्याध्यक्ष व महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष दिनकर तात्या पाटील, उपाध्यक्ष अजितराव भोसले, उपाध्यक्ष किरण जगदाळे व त्याचप्रमाणे खजिनदार गणेश अण्णा शेट्टी, सहाय्यक सेक्रेटरी पोपटराव पाटील या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा या ठिकाणी सुरू होणार आहेत. या स्पर्धा या या स्पर्धाच्या निमित्तानं या स्पर्धेला राष्ट्रवादी चषक अजितदादा गट या या नावानं या स्पर्धा इथं सुरू होणार आहेत. या राष्ट्रवादी ग या गटा ह्या सांगलीचे आमचे सांगली जिल्ह्यातील शहर अध्यक्ष माननीय जगदाळे तसेच इद्रिसभाई नायकोडी, त्याचप्रमाणे वैभव पाट व विट्याचे वैभव पाटील या सर्वांनी मिळून या स्पर्धेला सहकार्य केलेलं आहे. तसेच तसेच या महापालिकेतले सर्व खेळाडू तसेच या बा सांगली जिल्ह्यातील व शहरातील नागरिक व व्यापारी बंधूंनीसुद्धा या स्पर्धेला सहकार्य केलं आहे. या स्पर्धेच्या पाच तारखेला बक्षीस समारंभ होणार आहे. या बक्षीस समारंभासाठी महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच क्रीडा राज्यमंत्री बन बनसोडे साहेब यांचीसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती राहणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याचे आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ, खासदार संजय काका पाटील, पालकमंत्री सुधीरजी खाडे यांचीसुद्धा उपस्थिती या स्पर्धेला लाभणार आहे. तसेच या काँग्रेसच्या नेत्या जयश्री वहिनी जयश्री वहिनी पाटील यासुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तरी सर्व नागरिकांना, खेळाडूंना आवाहन करण्यात येते की या स्पर्धा तीन ते पाच या तारखेअखेर या क्रीडांगणावर होणार आहेत. तरी सर्व खेळाडूंनी, प्रेक्षकांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.